कविश्वर दादांनी अनगिनत गीतं लिहिलेली आहेत आणि बरेचसे कार्यक्रम गायलेले आहेत. काही रेकॉर्डिंग सुद्धा दादांच्या गाण्याच्या केलेली आहे. दादासारखा माणूस संपूर्ण कलाकार क्षेत्रामध्ये पाहायला पाहायला नाही. एकदम शांत स्वभावाचा माणूस, निर्व्यसनी माणूस, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थिती राहायची. मग गाण्याची संधी मिळो किंवा ना मिळो, कधीच आयोजकासोबत त्यांनी वाद केला नाही, कधी कोणाला म्हटलं नाही की मी एवढ्या लांबून आलो तरी मला गाण्याची संधी दिली नाही. एवढा शांत स्वभावाचा माणूस म्हणजे कवीश्वर दादा अवचार होतो. तबल्याची चाट लागत म्हणून दोन शब्द बोलत आहे बांधवांनो, जास्त वेळ घेणार नाही गाण्याला. एवढा शांत स्वभावाचा माणूस कुठं राहिला आमचं खामगाव, कुठं राहिलं त्यांचं गाव असोला, कमीत कमी नव्वद पंच्याण्णव किलोमीटरचा फैसला आहे. पण दरवर्षी आमच्या खामगाव इथे वामनदादा कर्डक जयंतीला ते उपस्थित राहायचे. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता स्वतःच्या कष्टाच्या पैशाने यायचे आणि स्वतःच्याच पैशाने भाड्याने त्याच्या घरी जायचे. कधी गाण्याची संधी मिळत होती, कधी नव्हती, परंतु कधीच कुठल्याच आयोजकाकडे त्यांनी वाद केला नाही की मला गाण्याची संधी का मिळाली. एवढा मोठा हा शीलवान माणूस, कर्तृत्ववान माणूस आपल्यातून निघून गेला. बांधवांनो, ही कलावंतामध्ये खूप मोठी न भरून निघणारी पोकळी आहे. म्हणून दादानी लिहिलेलं गीत तुमच्यावर सादर करतो कि लगाम जुल्मों के सिलसिले पर भी लगेगा, लगाम लगाम जुल्मों के सिलसिले पर भी लगेगा, और जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा, और घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा, यार कोशिश तो करो लाल किले पर भी लगेगा, यार कोशिश तो करो लाल किले पर भी लगेगा.
या कोशिश तो करो लाल किले पर लगे.
वा वा वा, टाळ्या होत्या एकदा जोरानं.
गीताचा विषय बांधवांनो, कानपूर आणि लखनऊ सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण दिलं होतं की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं त्या काळात, ज्या काळात आमचे कुळाचे घर होते त्या काळात बाबासाहेब म्हणाले की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. किती लोकांनी ऐकलं?
आणि बाबासाहेबांचं हे भाकीत आपल्याला आता पूर्ण करायचं आहे बांधवांनो. म्हणून कविश्वर दादा अवतार लिहितात गाण्यामध्ये काय की कानपूर कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा.
आहा, क्या बात. वा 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 वा.
बँजोचा आवाज थोडा मॉनिटरला वाढवा दादा. बँजो काही ऐकत नाही, मॉनिटर वाढवा. हे गाणं कविश्वर दादांनी लिहिलेलं आहे, बऱ्याचशा गायकाकडे असेल, परंतु मी दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरामध्ये माझ्या गाण्याचे लेटर तपासले आणि त्याच्यामध्ये मला हे गीत सापडलं. गीत माझ्यासाठी नवीन आहे, मी पहिल्यांदा गात आहे. गाता गाता जर काही चुकलं हुकलं तर तुमचं छोटंसं बाळ समजून क्षमा कराल. कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. कानपूर लखनौ कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. काय सांगून गेले? कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा.
कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा.
कानपूर लखनौ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. काय सांगून गेले? शासन करते बना रे तुम्ही, शासन करते
शासन करते बना रे भूमी, शासन करते बना, शासन करते बना रे भूमी, शासन करते बना, शासन करते बना रे भूमी, शासन करते बना, शासन करते बना रे भूमी, शासन करते बना.
तालियां हो जाए जोर से.
काय लिहितात कवी गावच्या?
महेंद्र दादा, इसको कैमरे में आनो आने दो.
कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले,
कानपूर भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा, कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा.
लखनऊ कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले पुन्हा पुन्हा. काय सांगून गेले? अरे शासन करते बना रे तुम्ही, शासन करते,
शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना, शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना, शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना, शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना.
या ठिकाणी भाऊनी या गाण्याला पैशांचा असा वर्षाव केला, खूप बरं वाटलं. भाऊचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. राजू भाऊ माहूरवाग यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना, शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना,
कारण काळाची गरज आहे बांधवांनो, शासन करतं जर आपण बनलो नाही तर आपलं काही खरं नाही. दिवसेंदिवस आमच्या समाजावर अन्याय अत्याचार चालू आहे. म्हणून असे भीमाने भाकीत केले, असे भीमाने भाकीत
केले, भाकीत केले, असे भीमाने भाकीत केले, असे भीमाने भाकीत केले.
सारेच विसरून गेले,
तुम्ही सारेच विसरून गेले, तुम्ही सारेच विसरून गेले, तुम्ही सारेच विसरून गेले.
बंगला गाडीमध्ये फक्त बंगला गाडीमध्ये पुढारी दंग
पुढारी रंग झाले, हे पुढारी रंग झाले, हे पुढारी रंग झाले.
शासन करते बना तुम्ही, शासन करते बना. बाबासाहेबांपासून सांगत आले. बाबासाहेबांनंतर वामनदादा कर्डकांनी सुद्धा सांगितलं की तुझ्या हाती चूप आला, तुझ्या हाती सायन, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय. वामनदादा नंतर आमचे सर्व कवी सांगत आले समाजाला की आम्हाला या देशाची शासनकर्ते जमात बनायचं आहे. जर आम्ही सत्यात नसतो तर आमचा कोणीच फायदा करू शकत नाही. म्हणून असे भीमाने भाकीत केले, आजच्या आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय मोरे सर, कलावंतांचे आधारस्तंभ आहेत, यांच्याकडून या गीताला शंभर रुपये धन्यवाद. धन्यवाद. असे भीमाने भाकीत केले, सारेच विसरून गेले,
विसरून गेले, हे सारेच विसरून गेले.
आमच्या कलावंतांचे आधारस्तंभ हिमवतरावजी शिरसाट यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये धन्यवाद.
हॅलो
धन्यवाद. असे भीमाने भाकीत केले,
भीमाने भाकीत केले, असे भीमाने भाकीत केले, असे भीमाने भाकीत केले,
सारेच विसरून गेले,
सारेच विसरून गेले, तुम्ही सारेच विसरून गेले.
फक्त बंगला गाडी मध्ये,
हॅलो हॅलो,
फक्त बंगला गाडी मध्ये सारे पुढारी दंग झाले,
सारे पुढारी दंग झाले, सारे पुढारी दंग झाले, सारे पुढारी दंग झाले.
समाजावरती अत्याचार ते, समाजावरती अत्याचार ते, अत्याचार होतच राहतील. समाजावरती अत्याचार ते होतच राहतील रात्रंदिना. काल परवाची गोष्ट आमच्या खामगावमधली आहे साहेब. आमच्या खामगावमध्ये आपल्या एका बौद्ध तरुणाला आर एस एसच्या तीन मुलांनी पकडलं आणि त्याच्या समोर गाया उभ्या केल्या आणि त्याला सांगितलं की तो गाय चोर आहे. पैठणकर नावाचा पोरगा पवन पैठणकर आमच्या खामगावातला, दोन दिवसापूर्वीची घटना आहे कवी साहेब. आर एस एस वाल्या तीन मुलांनी त्या मुलाला पकडलं, त्याला मारलं, झोडलं, त्याची जात पाहण्यासाठी त्याचा अंडरवेअर सुद्धा काढला की तू कुठल्या जातीचा आहे. तो वारंवार सांगत होता मी बौद्ध समाजाचा आहे, तरी त्याला मारहाण करण्यात आली. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे आदरणीय जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिरोडे यांनी निवेदन दिलं की सोमवारला पूर्ण खामगाव काढून बंद राहणार आहे. हे हल्ले आमच्यावरती अजून चालूच आहेत. कशामुळे चालू आहे? कारण आम्ही संघटित नाही, आमची आम्ही सत्तेत नाही. म्हणून आमचा कैवारी एकच आहे या देशामध्ये, सध्या ॲडव्होकेट बाळासाहेब, की जो आमच्या बहुजनांसाठी एवढा कष्ट करतो. दुसरा तिसरा कोणता बाळासाहेबाशिवाय मला पर्याय नाही. एकमेव नेता बाळासाहेब आंबेडकर आहे. म्हणून समाजावरती अत्याचार ते होतच राहती रात दिना. समाजावरती अत्याचार ते, समाजावरती अत्याचार ते होतच राहती रात दिना. म्हणून शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना,
शासन करते बना, शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आमचे मित्र बंधू संविधानजी मनोरे यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आणि काय म्हणतात औषधाचा अवचार की पाण्यात म्हैस बाजारात सौदा करू नका, पाण्यात म्हैस बाजारात सौदा करू नका, अशक्य गोष्टीचा तुम्ही वायदा करू नका. आयुष्यभर मानवटे राहिले तरी चालेल कवीश्वरा, पण समाजात दोन पाट्या निर्माण करणारी औलाद पैदा करू नका. समाजात पैदा दोन पाट्या पैदा करणारी औलाद पैदा करू नका. म्हणून आम्हाला जर संघ करायचा असेल, या देशाची शासनकर्ती जमात जर आम्हाला बनायचं असेल तर आम्हाला काय करावं लागेल? सर्व एस टी एस सी ओबीसी भावांना सोबत घ्यावं लागेल. जे बाळासाहेब आंबेडकरांनी अकोला जिल्ह्यामध्ये केलं, अकोला पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. बाळासाहेबांनी संपूर्ण बहुजनाला सोबत घेऊन अकोल्यामध्ये एक हाती सत्ता घेतली, तोच पॅटर्न आपल्याला संपूर्ण भारतात राबवायचा आहे. म्हणून कवी शोधत अवतार लिहितात, अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जाती जमाती, हक्कासाठी लढू, या हक्कासाठी लढू, निळ निशाण हाती. शासन करते बनारे तुम्ही, शासन करते
शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना.
शेवटी शेवटी कवी शोधला अवतार का लिहितात? काही आपल्या समाजामध्ये असे गद्दार लोक आहेत की ते बाळा बाबासाहेबांची मुवमेंट सोडून दुसऱ्या तिसऱ्या पक्षामध्ये फिरतात. या महाराष्ट्राचा एक बाप आहे सध्या बाळासाहेब आंबेडकर, पण त्यांना सोडून सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या पक्षामध्ये जातात, लाचारी पण करतात. म्हणून मी माझं एक गाणं फेमस झालं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे बाळासाहेबांनी सुद्धा स्वतः बसून ऐकलं, भीमराया तुझ्या गाण्याला कधी बेमान होणार नाही, तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही. परंतु काही बेमान अजून आहेत आमच्या समाजात. मग अजून अशा बेमानासाठी संशोधन लिहितात काय? नका इकडे
नका इकडे तिकडे फिरू, नका इकडे तिकडे फिरू,
तिसरी आघाडी शक्ती करू,
तिसरी आघाडी
नका इकडे तिकडे फिरू, तिसरी आघाडी उभी करू. आणि पुढे म्हणतात सारे घेऊन भीमवादी, सारे घेऊन भीमवादी राजसत्तेवर शिरू. कवीश्वराला सोबत घेऊ, कवीश्वराला सोबत घेऊ, भीमाच्या कवीश्वराला सोबत घेऊ, भीमाच्या. शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना,
शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना, शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना.
कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले, कानपूर लखनऊ सभेत भीमराव सांगून गेले. काय सांगून गेले? शासन करते बना रे तुम्ही, शासन करते बना.
या ठिकाणी.